नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की जर भोपळा स्वप्नात दिसला, अनेक लोकांना वेलवर्गीय म्हणजे भोपळे दिसते, गिलके दिसतील, काही डांगर, चक्की, ह्या असे जे स्वप्न म्हणजे आपल्याला पडत असतात, लक्षात घ्या. आणि काही लोकांनी विचारलं आहे का हा भोपळा जर स्वप्नात आला किंवा आपण म्हणतो मोठे मोठे डांगर, चक्की असे जर वस्तू, असे जर पिकं किंवा असे जर फळं आपल्याला दिसले वेलवर्गीय भाजीपाल्याचे, ते जर तुम्हाला दिसले तर त्याचे काय संकेत असतात, त्याचा काय अर्थ असतो मित्रांनो, हे आज आपण बघणार आहोत. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मित्रांनो, स्वप्न आपल्याला संकेत देत असतात, भविष्याचे संकेत देत असतात. निदान भविष्यामध्ये काय घटना घडू शकतात, आपल्याला आपला स्वभाव कसा आहे, आपलं स्टेटस कसं आहे, अशा अनेक गोष्टी आपल्याला स्वप्नांमुळे कळत असतात मित्रांनो. त्यामुळे स्वप्नांकडे दुर्लक्ष करू नका, कारण स्वप्न हे मानवाला वरदान आहेत आणि या स्वप्नांचा जर योग्य वापर केला मित्रांनो तर तुम्हाला जीवनामधल्या बरेच कोडे सोडवता येतील, बऱ्याच गोष्टी सोप्या करता येतील, ज्या अडीअडचणी असतील त्याच्यावर मात करता येईल आणि चांगल्या गोष्टी तुम्हाला त्या कॅच करता येतील. इतके चांगलं महत्त्व आहे स्वप्नांचं मित्रांनो. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, जर तुम्हाला स्वप्नामध्ये भोपळा दिसला, आता भोपळा दिसणं लक्षात घ्या की हे स्वप्न असं आहे मित्रांनो, आपल्याला जे काही अपेक्षा असतात, आपल्या आशा असतात, म्हणजे आपण म्हणत असतो की बाबा अमुक अमुक माणसाला मी हे काम सोपवले तो ते करेल, किंवा आपण आपल्या प्रॉपर्टीचा आपला हिस्सा असेल किंवा त्याच्यातून आपल्याला काहीतरी फायदा होईल, किंवा आपण एखाद्या ठिकाणी समजा कुठं गुंतवणूक केली असेल किंवा एखाद्या माणसावर विश्वास ठेवला आणि त्या माणसामुळे आपल्याला फायदा होईल मित्रांनो. <clears throat> जिथं आपल्याला फायदा होईल किंवा आपल्याला लाभ होईल किंवा आपण कुठं गुंतवणूक करतो किंवा आपण कोणाला शब्द देतो किंवा आपल्याला कोणीतरी शब्द देतो आणि मग आपण आशेपोटी जेव्हा आपण काही गोष्टी करत असतो ना मित्रांनो, तेव्हा जेव्हा भोपळा स्वप्न येतो तर असं समजायचं मित्रांनो, आपल्या अपेक्षा भंग होणार आहे, आपल्याला निराशा होणार आहे आणि समोरचा माणूस ते काही काम करणार नाही, ही अशी गोष्ट आहे. त्यामुळे जर मित्रांनो हे सुद्धा स्वप्न अनेक लोकांना पडत असतं, भोपळा दिसणं, चक्की, डांगर वगैरे, म्हणजे असे काही वेलवर्गीय जे भोपळ्यासारखे ज्या गोष्टी तुम्हाला दिसत असतील स्वप्नामध्ये मित्रांनो, त्याचा सगळ्यात सोपा साधा सरळ अर्थ आहे ते अपेक्षा भंग होतो. काही लोकांना जसा वेल दिसतो, लक्षात घ्या, <clears throat> वेल, आता त्याला तुम्ही बघा, वेल म्हणजे काय, सायकोलॉजिकल पण कारण आहेत मित्रांनो. वेल दिसतो म्हणजे काय, वाढतोय वेल म्हणजे आपलं लाईफ वाढतंय, सगळ्या गोष्टी वगैरे वाढत आहे आणि पुढे त्या वेलाला अचानक भोपळा लागतो आणि भोपळा आपल्याला मोठा होताना दिसतोय. म्हणजे काय होतं, काहीतरी वेल आहे आणि त्याला एक भोपळा मोठा आहे, सायकोलॉजिकल कारण आहे आणि आपल्याला काहीतरी घडेल. म्हणजे आपण स्वप्न बघत असतो ना, अनेक लोकं बघतात का मला मोठा बंगला बांधायचा आहे, मला मोठी कार घ्यायची आहे, किंवा मला माझ्या उद्योग क्षेत्रामध्ये मला नंबर 1 बनायचं आहे, किंवा स्पर्धा परीक्षेवाले जे मुलं असतात ते म्हणतात मला टॉपर बनायचं आहे किंवा मला माझी पोस्ट काढायची आहे. <clears throat> ज्या अपेक्षा असतात मित्र, हे सगळी मंडळी करत असतात ना, लक्षात घ्या. आणि मग काय होतं लक्षात घ्या, जसं आपल्याला सांगितलं वेल दिसतो वगैरे आणि हे भोपळा आपल्याला दिसणं त्यातल्या त्यात म्हणजे हे आपल्याला थोडंसं निराशा आणणारं, अपेक्षा भंग करणारं असं स्वप्न आहे. त्यामुळे जर अशा प्रकारचं स्वप्न जर मित्रांनो तुम्हाला जर पडलं असेल तर आपण सावध राहायला पाहिजे. आपण अति लाभ होईल किंवा एखाद्यावर अतिशय विश्वास ठेवू नये. आपण त्याच्यामध्ये सुधारणा करू शकतो, विद्यार्थी चांगला अभ्यास करू शकतो, कोणावर जास्त विश्वास ठेवायची गरज नाही. आपल्या ज्या कमी आहे, कमतरता आहे ते आपण वाढवली पाहिजे, लक्षात घ्या.
त्याच्यामुळं लक्षात घ्या की अशी जी स्वप्न तुम्हाला जर कधी पडली असतील मित्रांनो, तर तुम्हालाही कधी अनुभव घ्या. आता हे जे तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, याचे मी अनुभव घेतलेले, कारण मी आज करत नाही. मी वयाच्या 13व्या वर्षापासून मित्रांनो स्वप्न असेल, टेलिपॅथी असेल, सिक्स्थ सेन्स असेल, वेगवेगळ्या गोष्टी आहे. लोकांना खूप प्रश्न पडतात, मग उठसूट कोणाला विचारायचं, अनेक प्रश्न, छोट्या छोट्या गोष्टी असतात. काही लोकांना वाटेल असेल मी व्हिडिओ असे का बनवतो, कारण मित्रांनो हे आपल्या जीवनाशी संबंधित आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की एक वरदान आहे. त्यामुळे हे स्वप्नांचे जर आपल्याला अर्थ लावता आले, त्यातल्या त्यात जर का तुमचा सिक्स्थ सेन्स जागृत झाला मित्रांनो, तर तुम्हाला हे अर्थ लावणं फार सोपं होतं. स्वप्नांचे अर्थ कसे लावायचे याच्यावर मी स्पेशल एक एपिसोड बनवणार आहे आणि तो एपिसोड तुम्हाला लवकरच बघायला पण मिळेल मित्रांनो. तुम्हीसुद्धा कोणत्याही स्वप्नाचा अर्थ लावू शकता, कारण याच्या पाठीमागं सायकोलॉजिकल पण कारणं असते. कारण आपली मनस्थिती काय आहे, आपण कसे आहोत आणि आपण कसा विचार करतोय सध्या, हे आपल्याला स्वप्नांद्वारे कळत असतं. आणि वेगवेगळे छोटे मोठे स्वप्न, दृष्टांत स्वप्न, अचानक आपल्याला जाग येणं एखादं स्वप्न बघून वगैरे, त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला कळत असतं मित्रांनो. त्यामुळे ह्या स्वप्नाकडे दुर्लक्ष करू नये, स्वप्नांचा उपयोग करा. कधी कधी स्वप्न पडतात असं नाही मित्रांनो, आपल्याला स्वप्नात जाता येतं, छानपैकी कुठंतरी फिरायला जाता येतं, गार्डनमध्ये जाता येतं, खूप मस्त फेरफटका मारता येतो, आनंद आपल्याला लुटता येतो, स्वप्न आपल्याला पाडता पण येतात, तसं तुम्हाला मी सांगितलं. परंतु जी स्वप्न अशी आपल्याला अचानक पडतात तर ते काय वाटतात का आपली मनस्थिती, मानसिकता दर्शवत असतात, लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो अशी आपल्याला स्वप्न पडत असतात. तुम्हालाही असं भोपळ्याचं किंवा अशा मोठा भोपळा असेल किंवा वेलवर्गीय असे फळं असतील मोठमोठे, चक्की डांगर याच्यासारखे, तर मित्रांनो तुम्हीसुद्धा त्याचा योग्य अर्थ घ्या आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडामोडी आहेत त्याचा अर्थ लावा, त्याच्यापासून सावध राहा आणि त्याचा तुम्ही उपयोग करून घ्या. आणि तुम्हाला जर असे काही अनुभव आले असतील तर ते आम्हाला जरूर शेअर करा. मित्रांनो हा व्हिडिओ भोपळ्याचा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.